नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचं सरकारनं जाहीर केलं होतं, परंतु अद्यापही शासनानं याबाबत अध्यादेश काढला नाही. यावर आगामी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा किसान सभेनं दिलाय.
दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलं जाईल अशी घोषणा दुग्ध विकास मंत्र्यांनी सभागृहामध्ये केलेली होती. 1 जानेवारीपासून जे मस्टर नव्यानं सुरू होत आहे त्यामध्ये असं अनुदान मिळेल अशी अपेक्षा आम्ही बाळगून होतो. मात्र सदर अनुदानाच्या बद्दलची फाईल ही अद्यापही अर्थ विभागाने मंजूर केलेली नाही आणि मंत्रिमंडळाने त्याच्यावर निर्णय न घेतल्यामुळे याबाबतचा शासनादेश काढण्यात आलेला नाही आणि म्हणून यावेळी सुद्धा सर्व दूध उत्पादक शेतकरी यापासून वंचित राहणार आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. दुग्ध विकास मंत्री, अर्थमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी अधिकांत पाहू नये. उद्या किंवा परवा जी मंत्रिमंडळाची बैठक होते याच्यामध्ये याबाबत तातडीनं निर्णय करावा आणि पूर्वलक्ष पद्धतीने मागच्या 1 महिन्यासहित खाजगी आणि सहकारी सर्व दूध संघांना दूध घालणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान तातडीनं द्यावं याबाबतची मागणी आम्ही पुन्हा एकदा करतोय. हे जर झालं नाही तर मग मात्र महाराष्ट्रामध्ये सबंध ताकदीनं किसान सभा रणांगणात उतरेल आणि जबरदस्त आंदोलन पुन्हा एकदा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी उभं केलं जाईल. यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीची जबाबदारी अर्थातच राज्य सरकारवर राहील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.